हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आपले आजूबाजूला अशी माणसं तुम्ही बघत असाल. काही माणसं तुमचं मनोबल वाढवतात, काही माणसं तुम्हाला आणि दुःखी बनवतात. एखादं एक्झाम्पल देऊन सांगते तुम्हाला. आता एकदा मला दाढ दुखत होती, ते एक बाई आलेल्या होत्या, दाढ सुजली होती. त्या काय म्हणाल्या, अहो बाई नीट तपासून घ्या, आमचे कॉलनीतले एका बाईंना असंच झालं, मग बघितलं की कॅन्सर निघालं आणि महिनेभरानं ती बाई हे जग पण सोडून गेली हो. हे बघा, असं आपण बोललं की समोरच्याचा मनोधैर्य वाढेल का आणि तो खचून जाईल? नो डाऊट मी स्ट्रॉंग होते, मला माहीत होतं माझी दाढ दुखते म्हणून मी त्याचं औषध पाणी करून घेतलं, सगळं ओके झालं. पण अशी लोकं असतात. ही लोकांना एकच असते, दुसऱ्याला कसं खाली खेचायचं, दुसऱ्याला कसं दुःख द्यायचं असं. किंवा कधी कधी ते जाणून करत असतील असंही नाही आहे, त्यांचं नेचरच तर झालेलं असते, त्यांना सगळं वाईटच दिसत असते, चांगलं काही दिसत नसते. त्यामुळे असले माणसांपासून एक म्हणजे आपण लांब राहायचं. मग आपण कसं वागायचं? आता घडलेली गोष्ट सांगते. एक दोन चार वर्षापूर्वी माझे मित्राचे आईचं नी रिप्लांटेशन करायचं होतं. अहो त्या बाई एवढ्या त्यांना वेदना व्हायच्या, चालताना सुद्धा त्या भिंतीला धरून उभा राहायच्या आणि चालायच्या. त्यांचे मुलाला आता बघवेना म्हणताना ते पुण्याला गेले, दाखवले, अपॉइंटमेंट घेतले, मग तिथे ते गुडघेचं ऑपरेशन करायचं ठरवलं. त्या बाई एवढ्या घाबरल्या होत्या. एक दिवस आम्ही काठी घेऊन त्या वॉकिंग करायच्या, वॉकिंगला जाताना त्या म्हणाल्या, अहो ताई काय म्हणता, त्यांचं कोणतरी नात्यातलं त्यांना सांगितलं, त्यांचे गावात कोणाचं तरी असंच गुडघेचं ऑपरेशन केलं होतं, एवढ्या तरी चालत होत्या त्या, नंतर तर पण चालणं बंद झालं. म्हणजे आता तुम्ही एवढ्या तरी चालता, ऑपरेशन झाल्यावर तुम्हाला उभंसुद्धा राहता येणार नाही असं त्या म्हणाल्या. हो, त्यामुळे ऑपरेशन करायचं एवढे लाख घालायचे म्हणतोय मुलगा, पण मला भीती वाटते. मी म्हटलं, अहो ताई असं काही नाही आहे, हल्ली सायन्स आपलं खूप पुढे गेलेलं आहे, व्यवस्थित होते सगळं, तुम्ही आधी मनातली भीती काढून टाका. जे कोण सांगितले का नाही ते कुठेतरी अगदी काहीतरी केलं असेल किंवा व्यवस्थित त्यांचं ते फॉलोअप ठेवला नसेल, काहीतरी झालं, आधी ती भीती काढून टाका म्हटलं. माझे वडिलांचं तरी सत्तराव्या वर्षी गुडघेचं ऑपरेशन झालं होतं आणि सक्सेसफुल झालं होतं. नंतर शेवटपर्यंत ते व्यवस्थितपणे चालू शकत होते. हे तुम्ही मनात ठेवा म्हटलं, हे ऐका तुम्ही. मग त्यांच्या मी मुलाला पण सांगितलं, कोणतरी अशी अशी त्यांना भीती घातलेली आहे बघा, तेही सांगितलं अमुक ह्याने असेल वगैरे. असं असते हो, आजूबाजूला अशी बरीच लोकं असतात दुसऱ्याला मन खच्चीकरण करणारे. नो डाऊट मग त्या ताईंचं पुण्याला ऑपरेशन करून आणलं मुलांनी, नंतर थोडे दिवस फिजिओथेरपी तर हे सगळं चालू होतं. आता व्यवस्थितपणे त्या चालू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पूर्वी भिंत धरून चालत होत्या त्या, आता काही आधाराशिवाय किती चालू शकतात. म्हणजे मला हे काय म्हणायचं, आपण आपली जरा वृत्ती बदलायला पाहिजे. हे बघा, तुम्ही दुसऱ्याला सारखं निगेटिव्हली हे करत असाल, दुसऱ्याला दुःख देत असाल, कोणालाही तुम्ही हवं हवंसं वाटेल का हो? नाही वाटणार, बिलकुल नाही वाटणार. फार निगेटिव्ह आहे, त्या व्यक्तीकडे लक्ष देऊ नका असं म्हणणार. त्यामुळे आपण कधीच असं दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही. त्रास म्हणण्यापेक्षा त्यांचं मनोधैर्य कमी करायचं नाही. कधी माणूस हा मनोधैर्य कमी करतो माहिती आहे का? त्याला स्वतःला तर मनोधैर्य नाही तेव्हा तो दुसऱ्यांचंही कमी करतो. मी तुम्हाला पूर्वी पण सांगितले, जी गोष्टी आपल्याकडे आहेत त्या आपण देऊ शकतो. आता तुम्ही मला म्हणालात मॅडम मला शंभर डॉलर द्या, मी काय म्हणणार आहो, डॉलर कुठलं माझे, शंभर रुपये मागं पाहिजे ते देईन का? शंभर रुपये माझ्याकडे आहेत, डॉलर माझ्याकडे नाही आहेत. त्यामुळे आपण आपलं मनोधैर्य आधी वाढवून घ्यायला पाहिजे, तर आपण दुसऱ्याला सपोर्ट करू शकतो. आणि अशी सपोर्ट करणारी माणसंच प्रत्येकाला हवी असतात. हवी असणारं सोडा, तुमचे घरात काही एका गोष्ट घडली, सगळे रडत बसला की चालेल का? मग स्ट्रॉंगली उभं राहून सपोर्ट करायला पाहिजे का नाही?
त्यामुळे अशा लोकांची गरज असते, ती सपोर्टिव्ह आहेत, दुसरेचं मनोबल उंचावतात. त्यामुळे आपण आधी आपलं मनोबल उंचावून घ्यायला पाहिजे. कसं आपण ते आपलं मनोबल आधी उंचावून घेऊ? एक म्हणजे ज्या गोष्टी मी करू शकते त्या आपण करायच्या आणि काही गोष्टी आपल्या हातात नाही, आपले कंट्रोलमध्ये नाही, त्या देवाला सोडायच्या. देव, जे काही तू करशील तर चांगलं करशील, माझा तुझ्यावर शंभर टक्के विश्वास आहे, पण जे काही माझे हातात आहे मी करू शकते तर मी व्यवस्थितपणे करणार. एवढं झाल्यावर स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेवायचा. स्वतःवर विश्वास म्हणजे काय? हो, हे मी करू शकते. का करू शकणार नाही? एकदा दोनदा चार वेळा केला की येणार नाही, दहा वेळा पंचवीस वेळा केल्यावर तर येणार. पाहिजे तर ह्याच्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही काही पुस्तकं वाचा, काही चरित्र वाचा लोकांचे. थॉमस अल्वा एडिसन, फोर्ड हे लोकांनी कसं केलं, चुकांमधनं शिकले का नाही? पण त्यांना स्वतःवर विश्वास होता म्हणून ते तर करू शकले. त्यामुळे very very important thing is स्वतःवर विश्वास ठेवायचा. सेल्फ बिलीफ खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास नसला की तुम्ही काही करू शकणार नाही, रडत बसणार. अहो, एकात काही सपोज जॉब गेली तुमची, तुम्ही रडत बसलात की तुम्हाला जॉब मिळणार का? नाही. लगेच तुम्ही काय करायला पाहिजे आणि कुठे जाऊन ॲप्लिकेशन द्यायला पाहिजे, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, जाऊन भेटायला पाहिजे, काहीतरी हालचाली करायला पाहिजेत ना. मग हे महत्त्वाचं, हेला तुम्हाला तुमचं सेल्फ बिलीफ हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवायची, स्वतःच्या आपल्या चुका झाल्या असतील पण त्या चुकातनं आपण काय शिकतो आणि त्या चुकातनं आपण शिकून घ्यायचं. आणि एक चूक झाली असली की परत ती चूक करायची नाही, एवढं मात्र मनाचं निश्चय करायचं. ती चूक झाली आहे माझी, हो घडलं, होऊन गेलं, I can't correct it now. मग काय करणार मी ह्याच्या पुढे अशा चुका करणार नाही. आणि आपण स्ट्रॉंग असलो की आपण दुसरेला स्ट्रेंथ देऊ शकतो, नाही ते शक्य नाही. आणि असं दुसऱ्याला पॉझिटिव्हली सांगणारे, दुसऱ्याला मदत करणारे माणसांचीच गरज असते लोकांना. आणि हे करून बघितलं की ती माणसं वर येतात, नंतर ती म्हणतात, तर मला अनुभव आहे कितीतरी माझ्या विद्यार्थ्यांनी म्हणतात, आजही मला मॅडम तुम्ही अमुक गोष्ट सांगितलेली लक्षात आहे आणि मी तर लक्षात ठेवलं आणि पुढे सरकत गेले, म्हणून मी आज इथेपर्यंत आलेली आहे. बरं वाटतंय आम्हाला ऐकायला. त्यामुळे आपण दुसरेचं जीवन सुखकर करायला पाहिजे, तर आपल्यालाही आनंद मिळतो, त्यांनाही आनंद मिळतो आणि देवाचे आशीर्वाद तरी आपल्याला कायम असतात. अच्छा, have a good day.